आपण आज पाहणार आहोत की Instagramवरून पैसे कसे मिळवतात, कसे पैसे मिळवल्या जातात. जर आपले झिरो सबस्क्रायबर आहेत तरीही आपण पैसे मिळवू शकतो का? जर आपले एक हजार फॉलोअर्स असेल तर आपल्याला किती पैसे मिळतात? या सगळ्याची क्लिअर इन्फॉर्मेशन, प्रॅक्टिकल आन्सर्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की आजचा व्हिडिओ हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये पहिल्या वेळेस व्हिजिट केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. चला वळूया आजच्या महत्त्वाच्या टॉपिककडे. Instagramवर पैसे मिळतात काय? तर सर्वात आधी तर आपण ही गोष्ट क्लिअर करूया. Instagram स्वतः आपल्याला पैसे देत नाही, आपल्याला आपल्या ऑडियन्सद्वारे, फॉलोअर्सद्वारे पैसे मिळवायचे असतात आणि त्यासाठी तुम्हाला योग्य स्ट्रॅटजी बनवणे, योग्य स्ट्रॅटजी वापरणे खूप जास्त आवश्यक असते Instagramवरती, जे तुम्हाला यूट्यूबवर इतकी मेहनत करावी लागत नाही, करावी लागते पण जेवढी तुम्हाला Instagramवर स्ट्रॅटजी वापरायची गरज आहे तेवढी तुम्हाला यूट्यूबवर वापरायची गरज नाही. जर तुम्ही योग्य स्ट्रॅटजी वापरली तरच तुम्हाला Instagramवर इन्कम होईल, नाहीतर तुम्हाला इन्कम हे होणार नाही, तुम्ही पैसे कमवू शकणार नाही. योग्य स्ट्रॅटजी वापराल तर तुम्ही नक्कीच तुम्हाला हवं तेवढं इन्कम तुम्ही मिळवू शकता. आता मी तुम्हाला सांगते मेथड नंबर वन काय आहे ज्यामुळे तुम्ही चांगल्यात चांगलं इन्कम हे Instagramद्वारे कमवू शकता. ते आहे ब्रँड कोलॅबोरेशन. याद्वारे तुम्ही खूप छान इन्कम हे कमवू शकता. तर ते कसं? ब्रँड कोलॅबोरेशन हे काय आहे? एक कंपनी आहे जी तुम्हाला मेसेज करते आणि त्यांच्या प्रोडक्टची सर्व्हिस प्रमोट करण्यासाठी सांगते. तुम्हाला एका रील्सद्वारे, म्हणजे Instagramवर तुम्हाला रील्स बनवायची आहे त्यांच्या प्रोडक्टवर रिलेटेड, आणि जर ऑडियन्सला तो प्रोडक्ट आवडला तर मग ते परचेस करतात आणि त्या परचेसद्वारे समजा लोकांनी तुमचे दहा पण प्रोडक्ट परचेस केले तर तुम्ही महिन्याला हजार, दहा हजार ते पंचवीस हजार कमवू शकता. पर रील तुम्हाला हजार ते पंचवीस हजारपर्यंतचं इन्कम हे होऊ शकतं. तुम्हाला यासाठी तुमचं फॉलोवर एंगेज करणे खूप जास्त आवश्यक आहे, कारण की ऑडियन्समधलं कनेक्शन तुमच्यासोबत छान असेल, ट्रस्टेबल असेल तर तुमचं जे हे काम आहे ते चांगल्या प्रकारे चालू शकते. आणि फॉलोअर्सपेक्षा या कामामध्ये एंगेजमेंट जास्त महत्त्वाची असते, म्हणजेच लाईक, शेअर आणि कमेंट्स हे जास्त महत्त्वाचे असते. तर ब्रँड कोलॅबोरेशनद्वारे सुद्धा तुम्ही छान इन्कम हे मिळवू शकता.
मेथड नंबर टू काय आहे ते म्हणजेच ॲफिलिएट मार्केटिंग. याद्वारे तुम्ही खूप छान इन्कम कमवू शकता. हा सुद्धा इफेक्टिव्ह मार्ग आहे इन्कम कमवण्यासाठी. आता ते कसं, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो यासारखे शॉपिंग्स ॲप असतात, त्याद्वारे तुम्ही हे मार्केटिंग करू शकता. ते कसं, आता समजा हजार रुपयाचा प्रोडक्ट असेल, त्यावर कंपनी तुम्हाला दहा पर्सेंटचं कमिशन देते. आता जर तुम्ही ती लिंक त्या लिंकवरून लोकांनी तुमच्या ते प्रोडक्ट परचेस केलं, समजा दहा लोकांनी ते प्रोडक्ट तुमच्या लिंकवरून परचेस केलं तर तुम्हाला पर डे हजार रुपयाचं कम हजार रुपयाचं कमिशन अर्निंग ही होणार. तर हा सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह मार्ग आहे. ॲफिलिएट मार्केटिंगवर मी एक लाँग व्हिडिओ लवकरच आणणार आहे, तर हा सुद्धा छान मार्ग आहे. तुम्ही मेथड नंबर थ्री, आता ते काय आहे, आता बरेच लोक विचारतात की आमचे हजार व्ह्यू व्ह्युअर्स झाले आहे, एक लाख व्ह्यू झाले आहे, तर मग आम्हाला Instagramवर इन्कम होणार का, आम्हाला पैसे मिळणार का? तर याचं उत्तर मी तुम्हाला देते की डायरेक्ट तर होणार नाही, पण इनडायरेक्टली तुम्ही इन्कम हे कमवू शकता. आता ते कसं, आता एखादी तुम्ही रील्स टाकली आणि ती रील्स तुमची व्हायरल झाली, तर त्या व्हायरल रील्समुळे काय होतं, ब्रँड तुमच्या त्या प्रोडक्टकडे, त्या रील्सकडे अट्रॅक्ट होतात. तर आता ते कसं, आता समजा तुम्ही एखादा हँडमेड प्रोडक्ट बनवला आणि तो तुम्ही टाकला आपल्या रील्सवर आणि ते रील्स ब्रँडला आवडली, कारण की तुमचा व्हिडिओ हा व्हायरल झाला, भरपूर लोकांपर्यंत पोहोचला आहे आणि भरपूर लोकांना तुमचे प्रोडक्ट हे आवडायला लागलेले आहे. तर मग ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये काय असतं, तुम्ही तुमचा प्रोडक्ट तो त्या ॲपमध्ये ॲड करू शकता, म्हणजे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, आणि मग त्यावरून लोकं तुमचा प्रोडक्ट शोधतात आणि परचेस करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही छान तुमची रील्स व्हायरल होऊन ब्रँडला अट्रॅक्ट करून इन्कम हे कमवू शकता. यामुळे कसं फॉलोअर्ससुद्धा वाढतात आणि फॉलोअर्स वाढले की आपोआपच तुमचे प्रोडक्ट आवडा फॉलोअर्स का आवडतं, कारण फॉलोअर्सला तुमची जी रील्स आहे ती पाहायची असते, म्हणूनच तुम्हाला समोरचा फॉलो करतो. कारण की दुसऱ्या दिवससुद्धा प्रोडक्ट म्हणा, तुम्ही कुठची ज्वेलरी टाकत आहे ते त्यांना आवडत आहे, त्यामुळे तुमचे फॉलोअर्स पण वाढत आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या प्रोडक्टची मागणी वाढेल आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही छान इन्कम कमवू शकता. आता मी तुम्हाला सांगते सगळ्यात पॉवरफुल आणि इझी मेथड आहे, तुम्ही इझिली Instagramवर इन्कम कमवू शकता, ते म्हणजेच ओन प्रोडक्ट सर्व्हिस आहे. याद्वारे तुम्ही छान इन्कम हे Instagramवर कमवू शकता. आता तुम्हाला यामध्ये स्वतः कोचिंग, क्लासेस, सर्व्हिस हे द्यावी लागेल, ठीक आहे, कारण की तो तुमच्या अंगचा गुण आहे, तो तुम्हाला समोरच्याला द्यावा लागेल रील्सद्वारे, ठीक आहे.
आता यामध्ये फॉलोअर्स कमी असले तरी चालेल, पण जितके पण फॉलोअर्स आहेत त्यांचा विश्वास तुम्हाला बिल्ड करायचा आहे, बिल्ड झाला पाहिजे तरच तुम्ही यावर इन्कम हे कमवू शकता. आता हे कसं, आता समजा फॉर एक्झाम्पल चारशे नव्याण्णवचा तुमचा कोर्स कोर्स आहे. आता समजा चारशे नव्याण्णवचा कोर्स वीस लोकांनीही तुमचा तो कोर्स घेतला, ठीक आहे, त्या वीस लोकांवर तुम्हाला किती रुपयाचं इन्कम होणार, तुम्हाला दहा हजाराचं इन्कम त्या वीस लोकांनी घेतलेल्या कोर्सवर होणार. मग आहे की नाही किती सोपी आणि इझी इन्कम कमवण्याचा मार्ग आहे ओन प्रोडक्ट सर्व्हिस. तुमच्या अंगी खरंच कुठला शिकवण्याचा, तुमचा कुठला सब्जेक्ट, काही पण तुमच्या अंगी गुण असेल तर मिस करू नका आणि या मार्गाद्वारे, या मेथडद्वारे तुम्ही नक्की इन्कम हे. आता आहे आपली लास्ट मेथड, जे म्हणजेच फ्रीलॅन्सिंग स्किल. याद्वारे सुद्धा तुम्ही छान इन्कम हे कमवू शकता. म्हणजेच तुमच्या अंगी कुठली स्किल असेल, कुठला गुण असेल तो तुम्ही याद्वारे ॲड करून कमवू शकता. आता ते कसं, एखादा फ्री मार्केटिंग टूल्स वापरून. फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ एडिटिंग येत असेल, ग्राफिक डिझायनिंग येत असेल, सोशल मीडिया हँडलिंग येत असेल, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये द्यायची आहे. कारण की समोरच्याला माहिती पडलं पाहिजे की तुम्हाला या स्किल्स येतात आणि तुम्ही या स्किल्सवर काम करून देता. आता समजा तुमचा बायो कोणी वाचला आणि तो वाचून त्याला तुमच्याकडून काम करून घ्यायचं असेल तर तो तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल, कशाही पद्धतीने करेल. तुम्हाला तुमचा नंबर वगैरे जसं तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे, तुम्हाला टाकायची आहे तुमच्या त्या इंस्टाग्रामच्या इन्फॉर्मेशनमध्ये, बायोमध्ये, आणि त्याद्वारे सुद्धा आज लोकं तीस ते पन्नास हजार इझिली कमवत आहे त्यांच्या स्किल्सद्वारे. आता जी स्किल्स आहे ते मी तुम्हाला सांगितलं, या व्यतिरिक्त जरी तुमच्या कुठल्या स्किल असेल त्याद्वारे सुद्धा तुम्ही छान इन्कम हे कमवू शकता. I hope तुम्हाला या पाचही मेथड समजल्या असतील. आता मी तुम्हाला बिगिनर्ससाठी महत्त्वाची टिप्स देणार आहे, ते म्हणजेच तुम्हाला तुमचं नीच हे क्लिअर ठेवायचं आहे. एज्युकेशन असो, मग कुठलं फायनान्स असो किंवा प्रोडक्ट रिलेटेड असो, कुठलाही एक नीच तुम्हाला ठरवायचं आहे आणि त्यावरच तुम्हाला हे काम करायचं आहे. तुम्हाला रोज रील्स अपलोड करायचे आहे, रोज तुमची एक रील तर गेलीच पाहिजे फॉलोअर्सपर्यंत. त्यानंतर तुम्हाला कन्सिस्टन्स राहायचं आहे तुमच्या कामामध्ये. कितीही मोठं तुमचं काम आलं तरी तुम्हाला हे कामसुद्धा महत्त्वाचं म्हणूनच करायचं आहे, एक जॉब म्हणूनच तुम्हाला काम करायचं आहे आणि फेक फॉलोअर्सपासून होईल तेवढा दूर राहायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, ज्याने मला खूप मोठी मोटिवेशन हे मिळते. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. मी लवकरात लवकर त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल.
तर असेच छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.